नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आपल्या परंपरेत पतितांचा उद्धार दाखवलाय. मनुष्य जीवनात चुकतो हे स्वाभाविक आहे, पण एकदा चुकला जो कायमचा नरकात गेला ही भारतीय धारणा नाही. मनुष्याला आपले जीवन संपूर्ण बदलता येते. म्हणून भागवत धर्म कोणाकरताय? भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायात भगवंत म्हणतात, जो पाप्यांमधला पापी म्हणजे महापापी आहे त्यांच्याकरता सुद्धा भागवत धर्म आहे. त्याचे जीवन अखंड भगवत चिंतनाने विशुद्ध होते. गुलाबराव महाराजांच्या जीवनातील प्रसंग. मला या ठिकाणी संत गुलाबराव महाराजांच्या जीवनातील एक कथा आठवते. गुलाबराव महाराजांचा निवास एका छोट्या गावात होता. त्या गावात एक सामान्य वेश्या राहत होती. तिला कळले आपल्या गावात एक अद्वितीय महापुरुष, महान संत आलाय. ती वेश्या असली तरी शेवटी ती एक स्त्री आहे, तिला पण मानवी मन आहे. आपण केव्हा तरी महाराजांचं दर्शन घ्यावं असं तिला वाटतं. तिला भीती पण वाटते. तिने महाराजांकडे निरोप पाठवला की मला दर्शनाकरता यायचे. महाराज करुणासागर होते. त्यांनी तिला दर्शनाची अनुमती दिली. त्या वेश्येचे नाव हिराबाई. ती आली. तिने दुरून नमस्कार केला. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ती म्हणाली, महाराज, तुमचे पवित्र जीवन पाहून मला माझ्या जीवनाची घृणा येते. माझे सगळे आयुष्य देह विक्री करण्यात गेले. माझा उद्धार होईल का? तुम्ही सांगाल ते मी करेन, पण मला माझ्या उद्धाराचा उपाय सांगा. पाप्यातला पापी माणूससुद्धा मनाची अशी घालमेल होत असते, याचे कारण प्रत्येकाच्या आत भगवंताचा अंश आहे. मनुष्याच्या जीवनात असलेला दोष आगंतुक असतात, ते बाहेरचे असतात. भगवंतांनी गीतेमध्ये सांगितले, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातन. मनुष्याचे जीवन एक रत्न आहे. हे रत्न चिखलामध्ये पडले, त्याला चिखल लागला म्हणून ते घाणेरडे दिसू लागले. पण तो चिखल त्या रत्नाच्या आत शिरू शकत नाही. ते रत्न धुवून चिखल दूर केला तर रत्न पुन्हा रत्नच असतं. या प्रकारे जीव हा भगवंताचा अंश आहे. त्याच्यामध्ये दोष येतात. या दोषांचे वर्णन भगवंतांनी गीतेमध्ये केले. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव. पण हे सगळे दोष भगवंताच्या भक्तीने जातात. म्हणून जीवनाच्या शुद्धीकरता भगवंताची भक्ती करा. आपला उद्धार व्हावा असं त्या हिराबाईला देखील वाटले. वाईटातल्या वाईट माणसाला देखील चांगुलपण सुचते, कारण त्याच्या आत प्रभू आहे. श्री गुलाबराव महाराजांनी आपल्याजवळची ज्ञानेश्वरी घेतली, हिराबाईला दिली. ते तिला म्हणाले, तू रोज ज्ञानेश्वरी वाचत जा. तुला जर वाचता येत नसेल तर प्रत्येक ओळीवरून बोट फिरवायचे आणि माऊलींचं नाव घ्यायचं, ज्ञानेश्वर माऊली असं म्हणत राहायचं. आता यापुढे कुणातरी एकाला पती मानून त्याच्याजवळ राहा.
भगवंत तुझं कल्याण करेल. या प्रकारे हिराबाईने आपला जीवनक्रम ठरवला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही वर्षानंतर तिचा अंतःकाळ जवळ आला. ती थोडी आजारी होती. आपला अंतःकाळ जवळ आलाय तिने ओळखलं. तिने आपल्या जवळच्या लोकांना सांगितलं, महाराजांनी दिलेली ज्ञानेश्वरी मला आणून द्या, ती माझ्या छातीवर ठेवा, मला माऊलींचे तीर्थ द्या. तिने दोन्ही हात जोडले. तिने सारखा ज्ञानेश्वर माऊलींचा घोष केला. मरताना म्हणाली, महाराजांना सांगा तुमची हिरा ज्ञानेश्वर माऊली म्हणत गेली. आणि हिराने देह ठेवला. ही घटना गुलाबराव महाराजांना सांगण्यात आली. तेव्हा त्या महात्म्याच्या नेत्रातून आसवाच्या धारा लागल्या आणि त्यांच्या मुखातून गीतेतील एक श्लोक निघाला. अंतःकाले च मामेव स्मरनुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ज्याला अंतःकाळी माझी आठवण आली त्याचा उद्धार मी करतो, याबद्दल तू शंका बाळगू नकोस. मनुष्याच्या जीवनात आलेले पातित्य भगवत भक्तीने नाहीसे होते. म्हणून गुलाबराव महाराज म्हणाले, माझी हिरा देवाघरी गेली. यासाठी माणसाने पापाचा त्याग करून भगवंताचे भजन करावे. रामनामाने पापाच्या सगळ्या राशी जळतात. कधी कधी माणसाला असं वाटतं, मी इतके पाप केले असताना सुद्धा नाम घेऊन काय उपयोग होणार? पण माऊली म्हणते, तृण अग्नी मेळे समरसे झाले, तैसे नामे केले जपता हरी. गवताची गंजी मोठी असते हो, पण एक लहान ठिणगी त्या गंजीला भस्मसात करून टाकते. जीवनामध्ये रामनामाची ठिणगी आली की भगवत भक्तीचा तो चेतलेला स्फुल्लिंग माणसाचे मन, प्राण, देह, बुद्धी सगळं व्यापून टाकतो, त्याला निष्पाप करतो. रामायणाचे मूळ लेखक महर्षी वाल्मिकी याचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. अशी अहल्या त्या शिळे आड बसून रामाच्या चिंतनात घडलेली आहे. महर्षी विश्वामित्र म्हणतात, रामा, तेव्हापासून अहल्या तुझी वाट बघतीये. आता त्याच्या जीवनाचा उद्धार व्हावा हे तुझ्यावर अवलंबून आहे. विश्वामित्रांना हे बघायचे की माझा राम कसा आहे. त्यांना करुणा अपेक्षित आहे. अहल्येची कथा ऐकून प्रभूंचे नेत्र अश्रूंनी ओथंबले. भगवंताची पावले आपोआप शिळेकडे वळली. भगवान तिकडे निघालेले पाहून महर्षी विश्वामित्रही निघाले. आता भगवान पुढे आहेत, विश्वामित्र आणि लक्ष्मण मागे आहेत. भगवान त्या शिलाखंडाजवळ जाऊन पोचतात. त्या शिलाखंडाजवळ पोचताच पानांचा सळसळ आवाज आला. कोण आहे? त्या शिलाखंडा आडून आवाज आला. भगवंत म्हणाले, अयोध्या नरेश महाराज दशरथांचा पुत्र मी राम आलोय. त्या शिलाखंडातून अत्यंत वृद्ध आकृती प्रगट झाली.
केवळ अस्थिपंजर उरलेली, जणू हाडांचा सापळा. भगवंतांनी पुढे येऊन अहल्येच्या चरणी प्रसन्न मनाने नमस्कार केला. त्या क्षणी आकाशमंडलातून पुष्पवृष्टी झाली, जय जयकार झाला. प्रभू रामचंद्र भगवान की जय. अहल्येच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. भगवंताने आणि लक्ष्मणाने तिला प्रणाम केला. इतकी वर्ष एकाकी जीवन जगून अहल्येने घोर तप केले. आज ते तप फळाला आले. अहल्येचे आतिथ्य प्रभूंनी स्वीकारताच एकाएकी महर्षी गौतम त्या ठिकाणी येऊन पोहोचले. अहल्येने आपल्या पतीला पाहिले. महर्षी गौतमांचे नेत्रसुद्धा डबडबले होते. आज गौतम आणि अहिल्या एकमेकांना भेटले. भगवंतांनी दोघांना प्रणाम केला. महर्षी गौतम म्हणतात, रामा, आम्हाला धन्य केलेस. या पुनर्भेटीनंतर अहल्या गौतम यांच्या जोडीने श्रीरामाची पूजा केली. ती प्रभूंनी स्वीकारली. आज महर्षी विश्वामित्र प्रभू रामचंद्रांचे एक वेगळे रूप आपल्यासमोर बघत होते. पतितांचा उद्धार करणारा राम त्यांच्यासमोर होता. विश्वामित्रांना अतिशय आनंद झाला. पतितांचा उद्धार जर भगवंताकडून होणार नसेल तर त्या भगवंताची आपल्याला काय आवश्यकता आहे? केवळ ज्ञानी लोकांना किंवा पुण्यात्मांना जवळ करणारा देव असून चालत नाही. तसे घडल्यास तो देवसुद्धा VIP लोकांचाच झाला, सर्वांचा राहिला नाही. जो सर्वांचा नसतो तो देव कधीच नसतो. भगवती अहिल्येचा उद्धार करून भगवान जेव्हा निघाले तेव्हा महर्षी गौतमांनी सांगितले, रामा, तुला मिथिलेमध्ये शतानंद भेटेल. तेव्हा शतानंदाला त्याच्या मातेच्या उद्धाराची कथा सांग. जनकाचे पुरोहित महर्षी शतानंद हे अहल्या आणि गौतम यांचे पुत्र आहेत. आपल्या मातेच्या चुकीमुळे ती परित्यक्ता झाली आहे. याचे दुःख त्या शतानंदांना किती जीवघेणे वाटत असेल याची आपण कल्पना करू शकतो. अहल्येच्या उद्धाराची कथा ऐकल्यावर शतानंदालाही आनंद होईल असं गौतमांना वाटलं. महर्षी विश्वामित्रांनी पुरुषार्थी राम पाहिला होता. अचूक लक्षवेध करणाऱ्या एका बाणात त्राटिकेला संपवणारा राम विश्वामित्रांनी पाहिला होता. 6 दिवस काही एक न खाता अहोरात्र यज्ञरक्षणार्थ उभा असलेला राम विश्वामित्रांनी पाहिला होता. रात्रंदिवस गुरुसेवेत मग्न असलेला राम त्यांना ठाऊक होता. आज विश्वामित्रांनी आणि अवघ्या जगाने एक वेगळा पतितोद्धारक करुणावान राम पाहिला. आता ही सर्व मंडळी जनकपुराच्या दिशेने चालू लागली. आता या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतो. अहल्या शिळा राघवे मुक्त केली असे समर्थांनी लिहिले, हे चूक आहे का? हे चूक नाही.
आपल्याला भाषेतला अलंकार कळला पाहिजे. मी एका कुटुंबात गेलो. त्या गृहस्थांना दोन मुले होती. दोघे जण शिकत होते. ते गृहस्थ म्हणाले, महाराज, हा थोरला मुलगा चांगला हुशार आहे, तो खूप शिकणार बघा, आणि हा धाकटा मुलगा अगदी दगड आहे. याचा अर्थ तो दगड या शब्दाचा नेमका अर्थ मी काय घ्यावा ते सांगा. भाषेतील हा अलंकार कळल्याखेरीज जर आपण साहित्य वाचू लागलो तर आपण इतिहासावर अन्याय करू. एकदा एक अध्यापक एका विद्यार्थ्याला म्हणाले, अगदी बैल आहेस तू. याचा अर्थ तुम्ही काय लावणार? त्या मुलाला चार पाय आहेत, शेपूट आहे, दोन शिंग आहेत असं तर समजणार का? अजून काही वर्षानंतर उत्खननात हे वाक्य सापडले तर काही वर्षांपूर्वी विद्यार्थ्यांना बैलासारखे चार पाय होते असं सिद्ध करणार का? ही भाषेची शैली असते, ती समजावून घेतली पाहिजे. चीनने भारतावर आक्रमण केले त्यावेळी यशवंतराव चव्हाण संरक्षण मंत्री झाले आणि वर्तमानपत्रात छापून आले, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. आता हा वर्तमानपत्रातील बातमीचा कागद काही वर्षांनंतर सापडला तर फार पूर्वी सह्याद्री पर्वताला उडता येत होतं याचा लेखी पुरावा म्हणून तो कागद वापरणार का? सह्याद्री धावून गेला याचा अर्थ आज आपल्याला कळला आणि पण तो नंतरच्या लोकांना कळेलच असं नाही. अहल्या शिळा झाली हे प्रकरण असंच काहीच आहे. अशा प्रकारचे गैरसमज नंतरच होतात असं नाही, तेव्हासुद्धा होऊ शकतात. त्यावेळी केवटालाही असं वाटलं असेल की रामाच्या चरणस्पर्शाने दगडाची स्त्री झाली. कुठल्याही ग्रंथाचा अर्थ लावत असताना कशा कशाचा विचार करावा लागतो याकरता वैदिकांचे एक स्वतंत्र शास्त्र आहे, त्याला म्हणतात मीमांसाशास्त्र. मीमांसेचा अभ्यास केल्याखेरीज वैदिक मंत्रांचाच काय, भगवद्गीतेचा देखील अर्थ धड लागणार नाही. उपटसुंभ लोकांना ही शास्त्रे कळणार नाहीत, कारण ते लगेच काहीतरी विपरीत अर्थ काढतात. संतांनी आणि ऋषींनी चूक लिहिलेले नसते, फक्त त्याचा अर्थ कसा लावावा हे कळावे लागते. अशा प्रकारे अहल्येचा उद्धार करून विश्वामित्र भगवंतासह मिथिला नगरीत पोहोचले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.